कुस्ती क्षेत्रात खळबळ, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेखला अटक, पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप. महाराष्ट्र केसरी जिंकणारा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख मोठ्या प्रकरणात अडकला आहे. पंजाब पोलिसांनी पैलवान सिकंदर शेख याला शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. सीआयए पथकाने राजस्थानातील पपला गुर्जर टोळी टोळीला शस्त्र पुरवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. टोळीतील चार जणांना अटक करण्यात आली असून यात एक सिकंदर शेख आहे. पंजाब पोलिसांच्या पथकाने आरोपीकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख, पाच पिस्तुले, काडतुसे आणि स्कॉर्पिओ एन तसेच एक्स यू व्ही अशा दोन गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.